नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपला आजचा विषय आहे पुन्हा एकदा जातिच राजकारण. होय, या विषयावरतीच आपल्याला आज बोलणं जरी पडत असलं, हे जरी हा विषय जरी दिल्लीमधला असला तरी बोलावंसं वाटतंय म्हणून आपण बोलत आहोत. आज महाराष्ट्रामध्ये सर्वत्र काँग्रेसच्या वतीने माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर आणि कंगना राणावत यांच्या विरोधात आंदोलन केली जात आहेत. त्यांना चपले जोडे मारून आंदोलन केलं जात आहे, त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली जाते. मात्र याच्या पाठीमागचं मूळ कारण काय आहे तर राहुल गांधी यांच्यावरती बोलत असताना माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी संसदेमध्ये जिसकी जात का पता नहीं वो जात गणना करने के लिए बोल दे असं वाक्य वापरलं आणि या वाक्यावरूनच गदारोळ झाला. तर नेमकं आपण पाहून घेऊ की केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर काय म्हणाले होते.
ओबीसी की बात, जनगणना की बात बहुत की जाती है. माननीय सभापति जी, माननीय सभापति जी, जिसकी जात का पता नहीं वो गणना की बात करता है.
बोलने का मन क्या था?
स्पीकर सर, सर माइक नहीं है सर.
एक मिनट, माइक यहाँ से नहीं जाता.
स्पीकर सर,
मैं नाम ले लूंगा, माइक आ जाएगा.
स्पीकर सर, जो भी इस देश में दलितों की, आदिवासियों की, पिछड़ों की बात उठाता है, जो भी उनके लिए लड़ता है, उसको गाली खाना ही पड़ता है. और मैं ये सब गालियां खुशी से खुशी से खाऊंगा, क्योंकि महाभारत की बात हुई तो महाभारत में अर्जुन को सिर्फ मच्छी की आंख दिख रही थी, उसी प्रकार मुझे सिर्फ मच्छी की आंख दिख रही है. जाति जनगणना हम करा के दिखाएंगे. खत्म. आपको जितनी गाली देनी है आप दीजिए, हम खुशी से लेंगे. धन्यवाद.
देश का नेता कैसे हो? अनुराग ठाकुर मुर्दाबाद, कंगना राणावत मुर्दाबाद, अनुराग ठाकुर मुर्दाबाद, अनुराग ठाकुर हाय हाय, अनुराग ठाकुर हाय हाय.
तर आपण पाहिलं की केंद्रीय मंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी संसदेमध्ये बोलत असताना राहुल गांधी यांच्याबद्दल बोलत असताना म्हणाले की जिनकी जात, मुळात त्यांनी त्याचं नाव घेतलं नव्हतं, परंतु बोलत असताना ते म्हणाले की जिसकी जात का पता नहीं वो जात गणना करने के लिए बोलते हैं, असं वाक्य वापरलं होतं. मुळात त्यांनी राहुल गांधींचं नाव कुठेही घेतलं नव्हतं, तरी देखील विरोधकांनी मात्र याचा गदारोळ केला. स्वतः राहुल गांधी उठले आणि त्यांनी देखील त्याला उत्तर दिलं. मात्र मेरे को कितनी भी गाली दे दो मैं चलेगा असं बोलून त्यांनी, लेकिन मैं जातगणना करके रहूंगा इथपर्यंत झालं. त्यांनी राहुल गांधींनी देखील मान्य केलं की जातगणना व्हायला पाहिजे. मग आता विषय घेतो तो म्हणजे जर का जातगणना होणार असेल तर प्रत्येकाला आपली जातगणना होत असताना आपली जात तर सांगावीच लागेल, लिहावीच लागेल. त्याच्यासाठी जर तुम्ही खटाटोप करत आहात, तुम्ही जर का जातगणनेची मागणी करत आहात तर प्रत्येक नागरिकाला आपली जात ही लिहावीच लागेल. त्यामुळे याच्यामध्ये गैर काय? आणि काँग्रेसवाले जर का आज आंदोलन करतायत, जर एखादा सामान्य माणसाला जात विचारली गेली, कारण काँग्रेस पक्षाच्याच वतीने त्यांच्याच अध्यक्षांच्या वतीने देखील पत्रकारांना त्यांची जात विचारली गेली होती. अशा पद्धतीने आपण जर पाहायला गेलात तर दस्तूरखुद्द मुख्य पंतप्रधानांना देखील त्यांच्या जातीवरून हिणवलं जातं. मात्र विरोधी पक्षाला जात विचारल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आंदोलनं होतात, हे दुर्दैव आहे. कारण जर पाहायला गेलात तर आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील अशाच पद्धतीचे एक नेरेटिव्ह पसरवण्यात आले असं म्हणलं जातं की मुस्लिम समाजाच्या मध्ये देखील नेरेटिव्ह पसरवण्यात आलं. त्याचप्रमाणे बौद्ध समाजाच्या जे समाज आहे किंवा मागास समाज आहे याच्यामध्ये या ठिकाणी संविधान बदलणार अशा पद्धतीच्या वार्ता पसरवून त्यांच्यामध्ये देखील कुठेतरी नेरेटिव्ह पसरवलं, त्यांच्यामध्ये देखील हे पसरवण्याचा प्रयत्न केला. आदिवासी बांधवांना देखील असे आरोप यांच्यावरती झाले होते विरोधकांवरती. त्यामुळे जर आपण पाहायला गेला तर आणि आता आपण संसदेचं पहिलं अधिवेशन सुरू असताना जर आपण जातगणनेची मागणी करत असाल तर अशा वेळेला तुम्हाला स्वतःची जात माहिती पाहिजे आणि ती जात जर का माहिती असेल प्रत्येकाला, जर का एखादा विद्यार्थी किंवा शाळेमध्ये जात असेल तर त्याला त्याच्या दाखल्यावरती जात असते किंवा त्याचा धर्म असतो. अशा पद्धतीने जर का असेल तर एखाद्या खासदाराने दुसऱ्या खासदाराला जर का जात विचारली यात गैर काय? आणि याच संदर्भ याबद्दल जर तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये आंदोलन करत असतील काँग्रेसवाले की बाबा राहुल गांधींना जात विचारली, राहुल गांधी हे देखील खासदार आहेत आणि माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर हे देखील खासदारच आहेत, त्यांना देखील जनतेने निवडून दिलं आणि राहुल गांधींना देखील जनतेनेच निवडून दिलं. आपण पंतप्रधानांच्या बद्दल बोलत असताना जर का जातीवरती बोलत असाल तर मग राहुल गांधींना विचारल्यानंतर एवढं पोटदुखी का होते हा देखील प्रश्न निर्माण होतोय. आणि जर आपण एवढ्या मोठ्या एका शब्दासाठी जी प्रत्येकाला गरज आहे, भविष्यात जर का जातगणना झालीच तर ती प्रत्येकाला आपली जात ही लिवावीच लागणार आहे. अशा वेळेला जर का हे पुढं घडणाऱ्याच गोष्टी आहेत, तुम्हीच जर मागणी करताय की आम्हाला जातगणना आणि आम्ही करूनच घेणार अशा पद्धतीचं जर राहुल गांधींची वाक्य येत आहेत तर मग महाराष्ट्रामध्ये जनतेला वेठीस धरण्याचं काँग्रेसचं काम का?
जर का त्या गोष्टी होत असतील, या समजून येत नाहीत, कारण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी काँग्रेसवाले आंदोलन करतायत फक्त केवळ एक जात विचारली म्हणून. जर जात असेल तर ती जात सांगून मोकळे झाले असते तर आज महाराष्ट्राला या आंदोलन पाहायला नसती मिळाली. त्यामुळे जर कुठंतरी काँग्रेसवाले किंवा विरोधक हे आता जनतेला देखील वेठीस धरावे लागले का? भविष्यात याच मुद्द्यांवरून पुन्हा एकदा राजकारण खेळलं जाणार का? असे प्रश्न देखील आता उपस्थित होत आहेत.